नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीबद्दल जाणून घेणार आहोत, पण त्यापूर्वी आपण कमेंट्समध्ये श्री तुळशी माता की जय असे जरूर लिहा. तर मंडळी, मान्यतेनुसार तुळशीच्या रोपाला तुळशी माता मानले जाते. तुळशी माता ज्या घरात असते त्या घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते असे म्हणतात. तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते. घरात तुळशीचं रोप लावणं खूप शुभ अस आहे. हिंदू धर्मात जवळपास प्रत्येक घरात तुळशीचं रोप असतं. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला खूप महत्त्व दिले गेले आहे. ही वनस्पती देवासारखी आहे, कारण तुळशीला लक्ष्मी म्हणजेच संपत्तीची देवी म्हणून दर्जा देण्यात आला आहे. साहजिकच जर तुम्हाला तुमच्या जीवनात आर्थिक समस्या येत असतील तर देवी लक्ष्मीच्या रूपात तुळशीच्या रोपाची पूजा करून आणि तुळशीशी संबंधित उपाय केल्यास तुम्हाला फायदा जरूर होतो. तुळशी वनस्पती सनातन धर्मात अत्यंत पूजनीय मानली जाते. तुळशीची केवळ पूजाच केली जात नाही तर ती औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. घरात तुळशीचे रोप ठेवणे खूप शुभ मानले जाते. पूर्वीच्या काळी लोक घराच्या अंगणात तुळशीचे रोप लावायचे. आजच्या काळात घराच्या जीवनशैलीत आणि रचनेत खूप बदल झाले आहेत, पण आजही तुळशीच्या रोपाला तितकेच महत्त्व आहे. तुळशीला केवळ धार्मिकच नव्हे तर ज्योतिष आणि वास्तूमध्येही खूप महत्त्व आहे. घरामध्ये तुळशीशी घरामध्ये तुळशीची लागवड करणे खूप फायदेशीर आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरात तुळशीचे छोटे रोप जरूर लावावे. तुळशी वनस्पती औषध म्हणून लोकप्रिय आहे, परंतु हिंदू धर्मात तुळशी ही केवळ एक वनस्पती नसून ती देवी लक्ष्मीचे रूप मानली जाते. घरात तुळशीचे रोप असल्यास आर्थिक, मानसिक आणि धार्मिक लाभ होतात. वास्तुशास्त्रातही तुळशीला खूप महत्त्व दिले आहे. घरामध्ये तुळशीचे रोप लावले असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, तरच तुळशीचे रोप तुमच्यासाठी शुभ ठरेल. हिंदू धर्मातील प्रत्येक धार्मिक कार्यात तुळशीचा वापर केला जातो. विशेषतः भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी तुळशीला अत्यंत आवश्यक मानले जाते. भगवान विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारे तामसिक गोष्टींचा वापर करण्यास मनाई आहे. तसेच तुळशी अत्यंत पवित्र आहे. त्यामुळे ज्या घ ठिकाणी तुळशीचे रोप लावले आहे त्या ठिकाणी कधीही मांस किंवा मद्य सेवन करू नये. ज्यांनी तुळशीची जपमाळ धारण केली आहे त्यांनी मांस, मद्य किंवा कोणत्याही प्रकारची मादक किंवा सूडबुद्धीची वस्तू सेवन करू नये. वास्तूमध्ये तुळशीचे रोप फार महत्त्वाचे मानले जाते. घरामध्ये तुळशीचे रोप लावल्याने नकारात्मकता दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. तुळशी वास्तुदोष दूर करण्यासही सक्षम आहे. वास्तूनुसार तुळशीचे रोप नेहमी उत्तर पूर्व किंवा उत्तर दिशेला लावावे. जर तुमचे घर मोठे असेल आणि पुरेशी जागा असेल तर घराच्या अंगणाच्या मध्यभागी तुळशीची लागवड करावी. हे खूप शुभ परिणाम देते. काही वारांना तुळस तोडणे व्यर्थ मानले जाते, जसे की रविवार, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, एकादशी आणि सूर्यास्तानंतर तुळशीची पाने कधीही तोडू नयेत. तुळशीचे पाने तोडायची असतील तर नेहमी तुळशीला हात जोडून प्रथम नमस्कार केल्यावरच तोडावीत. तुळशीची पाने विनाकारण तोडू नयेत.
जर तुम्ही घरी तुळशीचे रोप लावले असेल तर त्याची योग्य काळजी घेणे खूप गरजेचे असते. तुळशीचे रोप सुकणार नाही याची काळजी घ्या. आंघोळ केल्याशिवाय तुळशीला कधीही स्पर्श करू नये. मासिक पाळीच्या काळात महिलांनी किंवा सूतकच्या काळात तुळशीला हात लावू नये असे मानले जाते. तुळशीच्या आजूबाजूला स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे. तुमच्या घरातील तुळस सुकली असेल तर त्या ठिकाणी लगेच नवीन रोप लावा. झाडाची वाळलेली लाकूड नुसती फेकून देऊ नका, नदीत वाहू द्या. तुळशीला नियमित पाणी घालावे आणि संध्याकाळी शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा जरूर लावावा. तुळशीला दिवा लावताना नेहमी दिव्याखाली तांदळाची वडी ठेवावी. ज्या घरांमध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी तुळशीला दिवा लावला जातो आणि पाणी दिले जाते त्या आई महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी राहतो. त्यांच्या घरात सुख समृद्धी सदैव नांदते. रविवारी तुळशीला जल अर्पण करू नये. रविवारी तुळशीची पूजा करू नये. तसेच या दिवशी तुळशीची पानेसुद्धा तोडू नयेत. इतर दिवशीही सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडू नयेत. तुळशीचा वापर प्रत्येक धार्मिक कार्यात केला जातो. तुळशीचे रोप भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. भगवान विष्णूच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारे तामसिक गोष्टींचा वापर निषिद्ध मानला जातो. त्यामुळे जेथे तुळशीचे रोप लावले जाते तेथे चुकूनही मांस किंवा मद्य सेवन करू नये. गळ्यात तुळशीची माळ घालणाऱ्यांनी तामसी पदार्थांचे सेवन करू नये. तुळशीची वनस्पती देखील वास्तुदोष दूर करण्यास सक्षम आहे. जिथे तुळशीची लागवड केली जाते तिथे सकारात्मक ऊर्जा वाहते. मात्र तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नये. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप नसेल आणि तुम्हाला तुमच्या घरात तुळशीचे रोप लावायचे असेल तर तुमच्या घरात तुळशीचे रोप लावण्यासाठी सर्वोत्तम काळ म्हणजे कार्तिक महिना. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि असे म्हटले जाते की कार्तिक महिन्यात तुळशीचे रोप घरी आणल्यास देवी लक्ष्मीचेही आगमन होते. शास्त्रानुसार कार्तिक महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुळशीचे रोप घरी आणावे. गुरुवार हा भगवान विष्णूचा दिवस असून भगवान श्री कृष्णाला तुळशीचे रूप अत्यंत प्रिय आहे. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप लावावे. नेहमी घरामध्ये तुळशीचे रोप ठेवावे. कार्तिक महिन्यात जम जमत नसेल तर आपण आपल्या सोयीनुसार तुळशीचे रोप लावू शकतो, पण तुळशीचे रोप नेहमी घरामध्ये ठेवावे. घराच्या उत्तर किंवा ईशान्य दिशेला तुळशीचे रोप शक्यतो लावावे. या दिशेला देवी देवतांचा वास असल्याचे सांगितले जाते. घराच्या बाल्कनी, खिडकी किंवा गच्चीवर तुळशीचे रोप ठेवू शकता, पण घराच्या प्रवेशद्वारावर, अंगणात किंवा रद्दी ठेवलेल्या किंवा शूज आणि चप्पल काढलेल्या ठिकाणी कधीही तुळशीचे रोप ठेवू नये. ईशान्य कोपऱ्यात तुळशीचे रोप देखील ठेवू शकता. येथे तुळशीची उपस्थिती तुम्हाला सकारात्मक परिणाम जरूर देते. तुम्ही नियमितपणे तुळशीची पूजा करू शकता, परंतु संध्याकाळी स्पर्श करण्यास मनाई आहे. याशिवाय एकादशी, रविवार, चंद्र आणि सूर्यग्रहणाच्या दिवशीही तुळशीला स्पर्श करू नये.
रविवारी तुळशीला पाणीही अर्पण करू नये. तुळशीला जल अर्पण करण्याबरोबरच कच्चे दूधही अर्पण केले जाऊ शकते. असे मानले जाते की कच्चे दूध अर्पण केल्याने अशुभ दूर होते. तुळशीच्या रोपाची रोज प्रदक्षिणा करायची असेल तर पाणी अर्पण करताना तुळशीच्या रोपाची तीन वेळा प्रदक्षिणा करावी. प्रथम सूर्याला जल अर्पण करावे आणि नंतर तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला जल अर्पण करताना महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदिव्याधी हर नित्यम tulsi त्वं नमस्तुते या मंत्राचा जप करावा किंवा ओम tulsi माताय नमः हा मंत्र जरूर म्हणावा. श्री गणेश आणि महादेव व्यतिरिक्त तुम्ही प्रत्येक देव आणि देवीला तुळशीची पाने अर्पण करू शकता. तुळशीचे रोप कधीही किचन किंवा बाथरूमजवळ ठेवू नये. पूजेच्या खोलीच्या खिडकीजवळ तुळशीचे रोप ठेवू शकता. घरात नेहमी तुळशीची विषम संख्या ठेवावी. जर तुम्ही एक, तीन, पाच किंवा सात झाडे ठेवलीत, तुळशीचे रोप कधीही दोन, चार, सहामध्ये ठेवू नका. तुळशीच्या रोपाला कधीही अस्वच्छ हातांनी स्पर्श करू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकते. घरात सुख समृद्धीसाठी दररोज तुळ तुळशीची पूजा केली जाते. तुळशीच्या झाडाला पाणी दिले जाते. असे मानले जाते की ज्या घरामध्ये तुळशीची सेवा केली जाते तेथे दरिद्रता येत नाही. तुळशीचे रोप स्वच्छ ठिकाणी ठेवावे. रोपाच्या आजूबाजूचा भाग मोकळा असावा आणि तेथे कोणत्याही प्रकारचे आवरण किंवा गोंधळ, मोप, झाडू इत्यादी घाणेरड्या गोष्टी असू नयेत. तुळशीची पाने तोडताना विशेष काळजी घ्यावी. तुळशीची पाने नखांच्या मदतीने कधीही तोडू नयेत. तुळशीचे पाने हलक्या हाताने तोडावीत. आंघोळ न करता किंवा विनाकारण तुळशीचे पाने तोडणे टाळावे. यासोबतच सूर्यास्तानंतरही तुळशीची पाने तोडणे टाळावे. रविवारीही तुळशीचे पाने तोडणे टाळावे. तसेच रविवारी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करू नये. असे मानले जाते की या दिवशी तुळशीची पाने तोडल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. घरामध्ये तुळशीचे रोप लावण्यासाठी गुरुवार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. कोणत्याही गुरुवारी तुम्ही तुळशीचे रोप लावू शकता. हा दिवस भगवान विष्णूला समर्पित आहे. अशा स्थितीत गुरुवारी तुळशीचे रोप लावल्यास भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि कुंड कुंडलीत गुरु किंवा पत्रिकेत गुरुग्रह बलवान होऊन शुभ परिणाम देऊ लागतो. बृहस्पती शुभ असेल तर व्यक्तीला नशिबाची साथ मिळते आणि प्रत्येक कामात यश मिळते आणि धनप्राप्तीसुद्धा होते. शुक्रवारी देखील तुळशीचे रोप लावणे चांगले, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि tulsi माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. ज्या लोकांना आर्थिक प्रगतीत अडथळे येत आहेत त्यांनी शनिवारी तुळशीचे रोप लावावे, फायदा जरूर होईल. सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, एकादशी आणि रविवारी चुकूनही तुळशीचे रोप लावू नये. या काळात तुळशीला स्पर्श करणेही व्यर्थ मानले जाते, नाहीतर सौभाग्यही दुर्भाग्यात बदलते. महिन्यांबद्दल बोलायचे झाले तर कार्तिक महिन्यात तुळशीचे रोप लावणे अत्यंत शुभ असते. याशिवाय नवरात्रीच्या काळात घरात तुळशीचे रोप लावणे शुभ असते. तुळशीचे रोप सुकणे किंवा कोमेजणे अशुभ मानले जाते, हेही लक्षात असू द्यावे. त्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवा. तुळशीचे रोप काटेरी झाडांमध्ये कधीही ठेवू नका. ते नेहमी फुलांभोवती ठेवा. तुळशीच्या झाडाजवळ कधीही झाडू किंवा डस्टबिन ठेवू नका. असे केल्याने कुटुंबात सुख शांती येत नाही. तुम्हालाही लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर रोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा जरूर लावावा. याने देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. घरातील सर्व सदस्यांची वाईट कर्मे दूर होतात. श्री हरी म्हणजे श्री विष्णूंचा आशीर्वाद घरात राहतो. तुळशीच्या रोपामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. घराची आर्थिक स्थिती मजबूत राहते. संकटे टळतात. शास्त्रानुसार ज्या घरात तुळशीचे रोप असते आणि नियमित पूजा केली जाते त्या घरात नेहमी सुख समृद्धी नांदते. त्यामुळे लोक सुख, समृद्धी, शांती आणि समृद्धीसाठी घराच्या अंगणात तुळशीचे रोप लावतात. भारतातील जवळपास प्रत्येक घरात तुळशीचे रोप पाहायला मिळते. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो. तुळशीचे रोप भगवान विष्णूला खूप प्रिय आहे. तुळशीला हरिवल्लभ आणि विष्णुप्रिया असेही म्हणतात. त्यामुळेच धार्मिक पूजेमध्ये श्रीहरींना प्रसादासोबत तुळशीची पानेही अर्पण केली जातात. रविवारी आणि एकादशी वगळता कोणत्याही दिवशी तुळशीचे रोप लावता येते. विशेषतः गुरुवारी घराच्या उत्तर किंवा ईशान्य आणि पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावणे शुभ मानले जाते. तुळशीची लागवड कार्तिक महिन्यात म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्येही करता येते. नवरात्रीच्या दिवसातही तुळशीचे रोप लावता येते. एप्रिल ते जून या दरम्यान तुळशीचे रोप लावणे देखील शुभ मानले जाते. तुळशीचे रोप अतिशय पवित्र मानले जाते. या परिस्थितीत या वनस्पतीच्या समोर कोणत्याही प्रकारची घाण चांगली मानली जात नाही. तुळशीच्या आजूबाजूला घाण असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा भरपूर पसरते आणि सकारात्मक ऊर्जा नष्ट होते असे म्हणतात. तुळशीचे लो रोप अंगणात असो वा बाल्कनी किंवा गच्चीवर असो, योग्य स्वच्छता आवश्यक आहे. धार्मिक श्रद्धेनुसार तुळशीच्या रोपाला वाळवणे अत्यंत अशुभ मानले जाते. तुळशी सुकली की घरात अडचणी येऊ लागतात असे म्हणतात. अशा परिस्थितीत तुळशीच्या रोपाला नियमित पाणी देणे बंधनकारक आहे. तसेच तुळशीचे रोप अशा ठिकाणी लावले लावावे की त्याला पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल. त्यामुळे झाडाला पुरेसे पाणी द्यावे जेणेकरून ते सुकणार नाही. तुळशीचे रोप घरात ठेवून त्याची पूजा करताना काही गोष्टींकडे विशेष लक्ष असू द्यावे असे म्हणतात. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपाला सुक सुकू देणे किंवा वाळवणे देखील पितृदोष दर्शवते. त्यामुळे घरातील सदस्यांमध्ये कलह वाढू लागतो. पितृदोषामुळे जीवनात आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते असा समज आहे. त्यामुळे घरात ठेवलेले तुळशीचे रोप कधीही सुकवू देऊ नये. शास्त्रानुसार असे मानले जाते की तुळशीचे रोप सुकले असेल तर ते अशुभ आहे. पण कधीकधी जास्त पाणी आणि वाऱ्यामुळे झाडे सुकतात. एकादशी, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, पौर्णिमा, अमावस्या, रविवार, सुतक दिवस आणि पितृपक्ष श्राद्धाचे दिवस या दिवशी तुळशी मातेला हात लावू नये आणि तुळशीचे पानं तोडू नयेत. तुळशीचे रोपं सुकल्यावर उपटून टाकावे आणि उपटल्यानंतर वाहणाऱ्या पाण्यात म्हणजे नदीत ते टाकावे आणि त्या ठिकाणी लगेच दुसरी तुळस लावावी. संध्याकाळी तुळशीच्या रोपाला हात लावू नये. याशिवाय या वनस्पतीची पाने तोडू नयेत. असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. असे केल्याने लक्ष्मीचा कोप होतो असे म्हणतात. यामुळे घरात धन आणि धान्याची कमतरता भासते. तुळशीच्या रोपाला आंघोळ केल्याशिवाय कधीही स्पर्श करू नये. जर तुम्ही मांस किंवा मद्य सेवन केलेलं असेल तर तुळशीला हात लावू नये. असे केल्याने धनहानी होते. आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागते. पती-पत्नीच्या सुख आणि समृद्ध वैवाहिक जीवनासाठी घरात तुळशीच्या रोपाची पूजा करतात. याशिवाय घरात तुळशीचे रोप ठेवल्याने कुटुंबात अपार सुख आणि समृद्धी येते. वास्तुशास्त्रानुसार तुळशी ही अतिशय शुभ वनस्पती आहे. तुळशीच्या रोपाला धार्मिक महत्त्व आहे आणि हिंदू कुटुंबातील महिलांना त्याचे महत्त्व समजते. घराच्या मध्यभागी वेदीवर तुळशीचे रोप लावले जाते. त्याला तुळशी चौरा असेही म्हणतात. भारतीय संस्कृतीत या वनस्पतीची सर्वाधिक पूजा केली जाते. तुळशीच्या रोपाला खूप काळजी घ्यावी लागते. पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा पंचामृत वापर केला जातो. उपासनेत वापरली जाणारी ही एकमेव पवित्र वनस्पती आहे. तुळशीचे रोप स्वच्छ करून पुन्हा दुसऱ्या पूजेसाठी वापरता येते. तुळशीच्या पानांचाही हार घालण्यासाठी वापर केला जातो. पूजा समारंभात त्याची पाने देवाला अर्पण केली जातात. तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णूंचे सर्व यज्ञ अपूर्ण आहेत असे अनेक लोक मानतात. ही तुळशीची जपमाळ देवाशी जोडण्यासाठी विशेष मानली जाते. तुळशीच्या पानांनी भगवान विष्णू प्रसन्न होतात अशी वैष्णवांची श्रद्धा आहे. रोपाच्या वाळलेल्या देठांचा वापर कर करून हार तयार करण्यासाठी केला जातो. याचे कारण वैष्णव विशेषतः विष्णू मंत्रांचा जप करताना तुळशीच्या माळा वापरतात किंवा घालतात. जपमाळ धारण केल्याने ते भगवान विष्णूंशी सुसंवाद राखतात. तुळशीच्या देठात ताजेपणा राहिल्यास ती हिरवी होण्याची शक्यता जास्त असते. अशा परिस्थितीत तुळशीचे रोप पुन्हा हिरवे करण्यासाठी तुम्ही शेणखत आणि कडुलिंबाची पाने वापरू शकतात, पण त्याचा वापर खास पद्धतीने करावा लागतो. यासाठी प्रथम शेणखत कोरडे करून त्याची पावडर करून झाडाच्या मातीत घालावी लागते. कडुलिंबाची पाने नीट वाळवून त्याची पावडर करून मातीत मिक्स करावी लागते. अशा स्थितीत पौष्टिक द्रव्ये झाडाच्या मुळापर्यंत पोहोचताच ते हिरवे होऊ लागते. जर तुम्हाला तुमच्या घरातील तुळशीचे रोप नेहमी हिरवे दिसायचे असेल तर त्यात खूप नियंत्रित पाणी नियंत्रित प्रमाणात पाणी टाकावे लागते. जेवढी आपल्या घरातील तु तुळस टवटवीत फुललेली आणि हिरवीगार असेल तेवढी आपल्या घराची प्रगती होते. घरात सुख, समृद्धी, आरोग्य नांदते आणि घराची भरभराट होते.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होता पण महत्त्वपूर्ण होता, माहितीपूर्ण होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून कोणाला उपयोगी येईल असं तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओला शेअर करा. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या साई Saiprabha चॅनलला सबस्क्राईब करा. साईडला एक घंटीचे बटन दिलेलं आहे, ते सुद्धा प्रेस करा. म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ येतात तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर येईल आणि तुम्ही एकसुद्धा व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. धन्यवाद.